तर मित्रांनो, आज आपण बघू शकतो, त्या दिवशी एक आपले जे व्ह्युअर होते त्यांनी कमेंट केली होती, म्हटलं हे कशासाठी आहे, तर यासाठी आता जे आहे मित्रांनो त्या विटा आलेल्या आहेत आणि या वर्धा यवतमाळ नांदेड रेल्वे ट्रॅकमध्ये ही खरोखरच जी आहे तर दिग्रस रेल्वे स्टेशनची मित्रांनो ही म्हणजे दिवाल आहे, कंपाऊंड ज्याला म्हणतो आपण. परंतु मग यामध्ये जे आहे तर आपल्याला डिस्टन्स असतं, इकडं ट्रॅक आहे तर डिस्टन्स साधारणतः शंभर ते दीडशे मीटर आहे, ते समोर आपल्याला ते दिसत आहे. मग यामध्ये मधामध्ये पूर्ण हे कंप्लीट होतं, मग याच्यामध्ये तार फिनिशिंग पण असू शकते असं सध्या तरी आपल्याला वाटतं आहे, परंतु ती सिच्युएशन आपल्याला सध्या समजत नाही आहे ती कशी राहील. आज थोडं धुकं असल्यामुळं थोडा व्हिडिओ आपला थोडा ब्लर येतो आहे. तर ह्या सगळ्या सिच्युएशनमध्ये हे आठ दिवसानंतरचा मित्रांनो मागेच आपला व्हिडिओ आता चार पाच दिवसापूर्वीच आपण टाकला होता, तर हे अपडेट आता या ठिकाणी येतं आपल्याला येत आहे. आणि त्या समोरच्याही याच्यामध्ये मित्रांनो ज्या विटा आलेल्या आहेत, कंपाऊंड तर हे आहेच निश्चितपणे. आणि हे इकडून म्हणजे दिग्रसकडे येताना उजव्या साईडला आहे आणि इकडून जाताना दिग्रसवरून पुसदकडं तर ते डाव्या साईडला आपल्याला कंपाऊंडची मार्किंग जी आहे ती झालेली आहे. आणि या सगळ्या सिच्युएशनमध्ये मग हा रेल्वेचं मित्रांनो काम जे आहे इथून स्टेशन आहे, तर स्टेशन असल्या कारणामुळं ही दिवाल आहे या ठिकाणी. इथनं जे स्टेशन आहे तर आपल्याला ते दिसतं आहे साधारणतः दीड कि एक ते सव्वा किलोमीटरवरती इथून स्टेशन आहे. अशा पद्धतीनं ह्या विटा आलेल्या आहे आणि आपण बघू शकतो की ही आजची मित्रांनो अपडेट आहे. आणि या अपडेटमध्ये दर आठ दिवसाला आपण पाहतो की हे दोन आता आपण ठिकाणी ते दाखवलेले आहे पिलर, आणि त्याही समोर मित्रांनो आपल्याला ते विटाचे पिलर असलेले दिसतात. तर ही दर आठ दिवसाला काही ना काहीतरी अपडेट या प्रोजेक्टमध्ये मित्रांनो येत असते आणि तो आपण दर आठ दिवसाला देतच असतो. आणि शक्य झाल्यास आता जे आहे तर या ठिकाणी पुढील जे काम आहे मित्रांनो, आता सुट्ट्या लागल्यामुळं पुसद आणि उमरखेड याही परिसरातलं येत्या आठ दिवसातच आपण त्या परिसरामध्ये डायरेक्टली पुसद उमरखेड या आपल्या रेल्वे प्रोजेक्टचं काम तिथं कसं झालेलं आहे तर निश्चितपणे त्याही ठिकाणी येण्याचा आपला कयास असेल. तर आपण ह्या दिग्रसमधल्या रेल्वेची जी आहे मित्रांनो तर सध्या ती अपडेट देत असतो, परंतु ज्या वेळेला काहीतरी नवीन असेल तर त्याच वेळेला आपली अपडेट ही येत असते. आपल्याला व्हिडिओ आवडल्यास चॅनलला लाईक, फॉलो आणि शेअर करायला विसरू नका मित्रांनो. ही आता परिस्थिती आपल्याला अशी दिसत आहे, एक येत्या काही दिवसातच जे नवीन अपडेट येईल आणि आपण उमरखेड या परिसरामध्ये देखील येत्या आठ दिवसातच येण्याचा प्रयत्न करू. धन्यवाद.